नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर माऊली, पहिली एक पंधरा वीस वर्षापूर्वी परिस्थिती कशी होती, सध्याची परिस्थिती काय आहे? किती वर्षापासून तुम्ही ह्या म्हणजे वेशभूमीमध्ये आहेत?
आम्ही समजा कमीत कमी पंधरा ते वीस वर्षापासून आता सध्या मागत आहोत.
हं,
आमच्या वडील हेच करत आलेले आणि
हं,
आजोबा पण
आजोबापासून आम्ही याचाच धंदा करतो आणि कोळीचा उद्धार करतो.
हं, हं.
आणि उद्धार करणारे बा आता आम्हाला दान दक्षिणा देऊन नाव सांगतात.
आणि पहिली काय पंधरा वीस वर्षापूर्वी परिस्थिती कशी होती, स आताच्या काळामध्ये परिस्थितीमध्ये फरक काय जाणवतो?
पाहिलं ना तेव्हा जास्ती आलं,
पहिल्या काळामध्ये ज्या जे कमी होतं,
जास्ती आलं.
हं,
पण आता या काळामध्ये आणखीन धर्म जास्त वाढला गेलेला आहे.
हं.
हां हां.
असं आहे का? पहिल्या काळामध्ये लोक किती वाजता उठत होते? तुम्ही सकाळी किती वाजता जायचे, आता किती वाजता जाता हो?
सकाळी सकाळी आता सकाळी पाच वाजता जात होतो आणि त्यावेळेस लोक दान कवाड उघडं राहत होते आणि आता लोक कवाड बंद राहतात, त्याच्यामुळे आम्ही सात वाजता उठतो.
हं, हां, हं. सात वाजता जाता.
सात वाजता.
म्हणजे पहिल्या आणि आताच्या याच्यामध्ये फरक एवढा जाणवला.
हां, एवढा जाणार.
पहिले सकाळी दळण होतं, सडा सारवण होते, ते बंद झाले आता.
हां,
हा, पहिलं अलगच होते एकदम.
हं,
सकाळी लवकर काळजीने उठायचे, लवकर सडा सारवण, पुन्हा भांडे कुठे हे सर्व
हं, हं,
दान देत होते ते
हे करून
हं,
बी
शेतीमधले कामं सर्व आटपून आधी वासुदेव आला की त्यानं भजन म्हणायचं आणि भजन म्हणल्यावर त्याला दान द्यायचं, आलोकीनं ऐकायची फार गोळी होती.
हं, हं,
गोडी होती.
हं,
आता आहे पण आता थोडा फरक पडेल आता, कारण कसं हिडवे झाले, टी व्ही झाली, घरोघर दिसायलं.
हं, हं,
आता थोडी परिस्थिती थोडी कमी झालेली आहे. पहिलं भरपूर चालू होतं ते, आता पहिल्यासारखं तितकं राहिलं नाही. आता जागेवर दिसायला त्याला, आता कमी राहिलं.
हं,
आता नव्या पिढीचेच गाणे म्हणा लागेल, ते जुने आता ओळखू येईना त्याला, समजणत आता.
हं,
असे आता कोणते आम्ही सखूबाईचं म्हणतो, पुंडलिकाचं म्हणतो, रामायण म्हणतो, असे भरपूर गाणे जुने पुराणे आहेत, पण आताच्या पिढीला तेवढे समजत नाहीत.
हं, हं, हं.
आता एखादं म्हणून दाखवायचं असतं तर म्हणतो, अवकराड नगरी भिवरा तेरे पवा चालला पंढरीला,
पवा चालला पंढरीला,
आव पवा चालला पंढरीला,
पवा चालला पंढरीला,
आव दुरावचारे भट नांदतो सुन सकू भाग्याची खरी राया हो दाजी जी जी हो जी रे दाजी.
ये
आव ती सखूबाई तेथून निघाली, चालली होती वो पाण्याला,
जे चालले होते ओ पाण्याला,
आव जातासी या पाण्याला,
जातासे या पाण्याला, तिच्या
आव तिच्या मनामध्ये देव संसरले, जाऊ म्हणती पंढरीला.
जावं म्हणते पंढरीला.
आव गंगेवरत ठेवून घागर सकू चालली यात्रेला,
येवन घागर सकू निघाले, सकू चालली यात्रेला,
आव तिच्या सोबतीने सांगत गेल्या सखूबाईच्या सासूला.
सखूबाईच्या सासूला सखूबाईच्या सासूला
आव सासूबाईला राग साईना जाऊन सांगतील लेकाला,
जाऊन सांग जाऊन सांगते लेकाला,
आव हातात काठी लागला पिठी सकुला अडवलं रस्त्याला जी.
सकूला रस्त्याला जे
आव त्या सखुबाईला आणून कोंडल कुलप टाकले मजबूत.
कुलप टाकले मजबूत.
आन अरे भगवंता प्रेमळ कांता तुझ्या वाचून मी हैरान जी.
देवा तुझ्या वाचून मी हैराण,
आन तुझे रे पाय मला कशी अंतरली, तुझ्यावर देईल हा प्राण जी.
तुझ्यावर द्यायला हा प्राण.
पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय.
असे जुने पुराणे गाणे.
धन्यवाद माऊली. तर ए, सालोसाल अशीच तुम परंपरा टिकून राहावी.
हो ना.
धन्यवाद.
पंढरीनाथ.